नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 15 एप्रिल वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 112, किमान दर 80, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. पुणे मांजरी आवक 498, किमान दर 80, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 587, किमान दर 80, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 300, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. नागपूर आवक 400, किमान दर 160, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 235 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 184, किमान दर 40, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 860, किमान दर 80, कमाल दर 180, सर्वसाधारण दर 130 रुपये कॅरेट. धन्यवाद.